सुटला सत्तेचाळीस सुटला. हलगीवाली थांबा, हलगीवाली थांबा. सत्तेचाळीस पळतोय, सत्तेचाळीस मध्ये लढत चालू आहे. झाला गती होती परंतु तो सुद्धा बाद झाला. शिस्तीचा फायदा होतोय की काय? अतिशय सुंदर.
आणि सेमीचे बैलगाडी मालक चला इथं स्टेजच्या पुढे यायचे. नावं वाचून या ठिकाणी चिठ्ठ्या डब्यामध्ये घड्या घालून टाकले जात आहेत. सेमीचे बैलगाडी मालक या पडदिशी तया. गड क्रमांक एक ची विजय गाडी,
नाव वाचून टाकतोय, नाव आपलं तेच आहे का, आपण त्याच गटात पळालोय का, याची बैलगाडी मालक नोंद घ्या. आत्ताचा निकाल सत्तेचाळीसचा बघतायत, घ्या नाव वाचून बाकीच्या चिठ्ठ्या डब्यात टाकल्या जातात.
गड क्रमांक एक ची विजय गाडी हरिभाऊ माने सरपंच पाडळी. दोन ची विजय गाडी काळूबाई प्रसन्न डबल हिंदकेसरी मंगेश भैया चाचर मगरवाडी. तीन ची विजय गाडी जय हनुमान प्रसन्न काका केसकर पळसी. चार ची विजय गाडी यश बंडलकर.
गट क्रमांक सत्तेचाळीसचा निकाल निकाल.